दिल्लीतील 1-2 नंबरच्या भीतीनं सरकार चाललेलं आहे. शिंदेंच्या नाराजीवरून नाना पटोले यांनी हा टोला लगावलेला आहे. दिल्लीमध्ये सरकार कोसळलं तर राज्य कोसळेल, नाना पटोले यांनी महायुती सरकारवर हा निशाणा साधलेला आहे. आताची महत्त्वाची बातमी, नाना पटोले यांनी टोला लगावलेला आहे. दिल्लीतील 1-2 नंबरच्या भीतीनं सरकार चाललंय. शिंदेंच्या नाराजी संदर्भात नाना पटोले यांनी भाष्य करताना हा टोला लगावलाय.
महाराष्ट्रातलं सरकार जे आहे ते दिल्लीतले जे 1 नंबर 2 नंबर बसलेले जे सगळ्यांनाच माहिती आहे, त्यांचं नाव घेण्याची गरज नाही, त्यांच्या धाकाने हे सरकार चाललेलं आहे. नाहीतर हे केव्हाही पण ते सरकार दिल्लीतलं पडलं तर हे केव्हाही सरकार महाराष्ट्रामध्ये एका मिनिटात कोलॅप्स होऊ शकते अशी परिस्थिती आहे.
तर राज्यामधल्या फोडाफोडीच्या मुद्द्यावरून अमित शहांची एकनाथ शिंदेंनी भेट घेतलेली आहे आणि त्यांनी आपली नाराजी तिथे व्यक्त केलेली आहे अशी माहिती मिळते. आणि याचवरून आता विरोधकांनी सुद्धा सरकारवर लक्ष करायला सुरुवात केलेली आहे. नाना पटोले यांनी टोला लगावलेला आहे. शिंदेंच्या नाराजीवरून 1-2 नंबरच्या भीतीनं सरकार चाललेलं आहे असं त्यांनी म्हटलंय.
Zee 24.